नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलमध्ये नवीन जर असेल चॅनलवर तर चॅनल नक्की एक लाईक करा, शेअर करा सगळं. नमस्कार, मी अमृत दीपक कुलकर्णी, इंदीरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. पुदिन्याची शेती थोडा इंटरेस्टिंग विषय आहे, याच्या आधी झालेला आहे विषय, पण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो की तुम्ही लाईक करा. पहा पहा पुदिना लागवड. पुदिना लागवड हा भारतामध्ये अनेक ठिकाणी पुदिन्याची लागवड केली जाते. विशेषतः जिथे आंध्र, केरळ अशा ठिकाणी केली जाते. विशेष करून मराठवाड्यामध्ये पुदिन्याची शेती केली जाते, पण इतकी काही त्याचं अशी खासियत नाही. पुदिना हा शक्यतो सिरप तयार करण्यासाठी किंवा विविध चटण्या तयार करण्यासाठी, कोल्ड्रिंक करण्यासाठी देखील वापरला जातो. अशा पुदिन्याचे कटिंग कसे तयार करायचे हे आज आपण हे देखील पाहणार आहोत आणि याची माहिती देखील घेऊ. जरा कॅमेरा जवळ आणा. पहा, असं कटिंग कशा घ्यायच्या आता याच्या कटिंग मी तुम्हाला दाखवतो आणि कटिंग दाखवल्यावर आपला व्हिडिओ होणार आहे. हे असे जर कटिंग घ्यायच्या आणि अशी जी माती त्याच्यात थेट लावून द्यायचं आपल्याला. हे असं थेट लागवड करायची, याला जर आधार द्यायचा किंवा असे पानं यांनी कट करायचे. पानं कट केले की मग आपण ह्या अशा कटिंग लावू शकतो. व्हिडिओ लक्ष ठेवू, असं कट करायचं किंवा आपल्या बॉटनीच असं नख जास्त नखाने असे आणि थेट आपल्याला लागवड अशी करायची. काही दिवसापूर्वी लागवड केली होती, पण त्या काय झालं अयशस्वी झाले त्याच्यामुळे, आणि आपल्याला व्हिडिओ शूट करायचा होता. आता ह्या यशस्वी आपण शक्यतो करणार आहोत, कारण की आपल्याला तुम्हाला ग्रोथ दाखवायची की कटिंगने पुदिना लागवड करता येते का आणि यशस्वी येते का, अशी देखील काडी आपल्याला जमते. शक्यतो आपल्याला म्हणजे अशी टणक काडी घ्यायची. पहा आता मी टणक काडी घेतलेली आहे, पहा टणक काडी, याचा असं छेद करायचा आपल्याला, कट करायचं आणि कट झालं की मग काय करायचं आपल्याला, क कटिंग झाली की मग आपलं असं हे अशी कटिंग आहे बघ, हे अशी कटिंग झाली की आपल्याला याच्यात अशी लागवड करायची. अशी खूप सारी लागवड आहे आपल्याला, पण <clears throat> व्हिडिओच्या दृष्टिकोनातून छोट्या पद्धतीची लागवड करणार आहोत आपण. अनेक विधी इथे कुंड्या भरणं चालूच असतं बाराही महिने, विशेष करून पावसाळ्यामध्ये थोडं नाही, पण हिवाळ्यामध्ये पुदिन्याची ग्रोविंग मस्त होती, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवण्याचा उद्देश. गेल्या वर्षी खूप आपण असे व्हिडिओ काढले होते वर्षभरापूर्वी. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा पुन्हा एकदा.
तर पहा, अशा पद्धतीने मी लागवड यशस्वी केलेली आहे. आता याला थोडंफार मॉइश्चर आहे सध्या, ओलेपणा आहे, त्याच्यामुळे मी काही पाणी टाकत नाही. अशा पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. आणि इथे देखील एक लागवड केलेली आहे पहा, पण याला आता फांदुरे फुटले. ही साधारणपणे महिन्या महिन्याभरापूर्वीची लागवड आहे, पण याला आता फांद्या फुटलेल्या आहेत. महिना सव्वा महिना झाला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.